नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की नवीन व्यवसाय ज्यांना उद्योग सुरू करायचा त्यांच्यासाठी खुशखबर आहे. म्हणजेच की आता नवीन उद्योग किंवा व्यवसाय सुरू करू इच्छितांना अशांसाठी कृषी उद्योजकतेने अंतर्गत अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये कुठल्या प्रकारची संधी उपलब्ध आहे, आपण एक चांगला शाश्वत आणि लॉंग टर्म पर्यंत आपल्याला चांगला नफा मिळवून देण्यात उद्योग आणि व्यवसाय कसा सुरू करू शकतो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमच्या जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये किंवा कृषी उद्योजकतेमध्ये काही इंटरेस्टेड आहे असेल तर यातली संधी काय आहे की व्यवसाय सुरू करणं कसं फायद्याचं होऊ शकतं, याबाबतची माहिती आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कृषी उद्योजकतेमध्ये किंवा अन्न प्रक्रिया उद्योजकतेमध्ये कुठल्या कुठल्या संधी आहेत ते जाणून घेऊया. सर्वात आधी म्हणजेच की उद्योग व्यवसायामध्ये एक ट्रेंड असतो. साधारणपणे आपल्याला बऱ्याच व्यवसायामध्ये एक वार येतो आणि त्या प्रकारचे उद्योग व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात चालतात, खूप चांगल्या अपॉर्च्युनिटी येतात, क्रिएट होतात. परंतु काही काळानंतर सॅच्युरेशन लेवल म्हणजे आणि त्या उद्योजकांना तेवढी प्रतिसाद मिळत नाही, तेवढा बिझनेस मिळत नाही. आपण आधी बघितलं आहे की टेलिफोन किंवा आपल्याकडे STD booth वगैरे होते, कालांतरानंतर कमी झालेले आहे. टेलिफोन किंवा मोबाईल विकणाऱ्यांसाठी जर आपण दुकानाची व्यवस्था बघितली की आधी खूप चांगला नफा कमवायला होते, परंतु आता अंतर्गत तेवढा इतका संधी नाही आहेत. आणि इतर विषयांच्या बाबतीमध्ये सुद्धा बघितले, परंतु कृषी उद्योजकते अंतर्गत अजून तरी इतकी मोठ्या प्रमाणात स्पर्धा नाही आहे. म्हणजेच की अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये संधी आहे. हे मार्केट अजून भविष्यामध्ये काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. लक्षात घ्या, आपण बघणार आहोत की म्हणजेच की देश हा कृषीप्रधान देश आहे, भारत हा, म्हणजेच की मॅक्झिमम पॉप्युलेशन हे कृषीवर आधारित पॉप्युलेशन आहे. आपल्या देशातील बहुतेक हे अन्नपदार्थांचे उत्पादनामध्ये आपल्या यादीमध्ये पहिल्या व दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर कुठेतरी असतोच, पण त्यावर मध्ये उद्योगामध्ये जर बघितलं तर खूप मागे आहेत. म्हणजेच की देशांमध्ये जर तुलना केली तर देशांमध्ये 80-90% खाद्य अन्न हे फूड प्रोसेसिंग असते किंवा पॅकेट फूड असतात. आपल्या देशातच त्यांचं प्रमाण हे खूप कमी आहे, अगदी 5 ते 10% शेतमालावरच आहे प्रक्रिया करतो. प्रमाण खूप कमी असल्यामुळे आपल्याला सुवर्ण म्हणजेच की खूप मोठी संधी या अंतर्गत आहे की अजून पुढच्या बराच काळ आहे की मार्केट म्हणजेच की सॅक्युरेट आहे होणार आहे किंवा जास्त स्पर्धा निर्माण होणार नाही. आपण जर चांगल्या क्वालिटीचे चांगले पदार्थ बनवले तर आपल्याला पदार्थांना नेहमी मार्गी आणि मागणी या अंतर्गत राहू शकते. लक्षात घ्या, म्हणजेच की ज्यांच्या आधीची काही जनरेशन किंवा 80 किंवा 90 दशकातले असतील त्यांनी बघितले की आधीच्या पिढ्या आणि किंवा त्यांची पिढीसुद्धा यामध्ये घरामध्ये सगळं पदार्थ बनवले जात होते, परंतु त्या हॉटेलमध्ये जाणं किंवा बाहेरून पॅकेट्स बनवणं, स्विगी, झोमॅटो यासारख्या सुविधा त्यावेळी नव्हत्या आणि घरातच सगळं खाद्यपदार्थ बनवले जात होते. परंतु आता ट्रेंड झालेला आहे की बेसिकली ज्यांची जनरेशन खूप मोठ्या प्रमाणावर समर्थन केलेली आहे की स्विगी, झोमॅटोसारख्या ह्याच्याहूनसुद्धा हे खाद्यपदार्थ ऑर्डर केले स्वीकारले जातात. म्हणजे हॉटेलिंग करणं झालं, बऱ्याच साऱ्या काही ठिकाणी मुलींकडूनही मागणीसुद्धा होते की मुलीला आठवड्यातून एकदा किमान हॉटेलमध्ये बाहेर खाणं नेलं पाहिजे, वर्षातून एकदा तरी मोठं आऊट ए झाली पाहिजे, फिरणं झालं पाहिजे, अशा मुलींकडून असतात. यामुळे आपल्या लक्षात घ्या की बऱ्याच साऱ्या बदल्यांकून हे लोक बदलले जातात, वागण्याच्या पद्धती बदलले आहे. बाहेरचं खाणं किंवा बाहेरचे पॅकेट्स फूड मागवणं किंवा प्रोसेस्ड फूड मागवणं अगदी आपल्याला कॉमन झालेले आहेत. दिवसेदिवसां वाढत जात आहे. युरोपियन कंट्रीजमध्ये बघितलं किंवा यासारख्या त्या देशांच्या घरांमध्ये किचन नाही आहे. घरांमध्ये कुठल्याही प्रकारचा स्वयंपाक केला जात नाही. आपल्या घरांमध्ये अजूनही किचन आहे, परंतु आपण बाहेरचं फूडवर थोडं थोडं आज अवलंबून राहतोय. म्हणजेच की आता आपले बायको हे दोन्ही नोकरी किंवा व्यवसायामध्ये गुंतले असल्यामुळे त्या तितकासा वेळ मिळत नाही, त्यामुळे बाहेरून हे पॅकेट्स फूड विकत घेत असतो. याला प्रेफरन्स वाढत आहे, म्हणजेच की बाहेरचे जे फूड आहेत पॅकेटचं त्यांना प्रेफरन्स वाढत आहे. पुढची जनरेशन येते म्हणजे जेनची असतील किंवा जेन अल्फा जेन म्हणजेच की बीटा असेल किंवा तर मेहनत करायला नको आहे, म्हणजे त्यांना सगळ्या गोष्टी इझी हव्या आहेत. त्यामुळे एखादा पदार्थ बनवून खाण्यापेक्षा तो विकत आणून खाणं हे सोयीस्कर वाटते. अशा पद्धतीने मेंटॅलिटी बदलत जात आहे. भविष्यामध्ये काळांमध्ये अन्नप्रक्रिया उद्योगांना खूप मोठ्या प्रमाणावर संधी येणार आहे. हे मार्केट खूप मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. गहू बाजरी विकणं यापेक्षा त्यांचे पदार्थ बनवून जर विकले तर त्यासाठी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर संधी मिळणार आहे. लक्षात घ्या, आधीच्या लोकांमध्ये जर खूप चर्चित झालेले आहेत, त्यामुळे स्वतःचा व्यवसाय कधीही चालू करणं खूप सोयीस्कर राहतं. सहज पैसे खर्च करतो, बाहेरचं खातो, म्हणजेच की TV, fridge यासारख्या जे काही वस्तू आपण 5 किंवा 10 वर्षातून एक वेळा घेतो, त्या काही खूप जास्त मॉडिफिकेशन म्हणजे त्यामुळे मोबाईल पण असेल किंवा 2-3 वर्षामध्ये साधारणपणे आपण वस्तू बदलत असतो. म्हणजेच की कपडे घेणं झाले, TV, fridge घेणं, मोबाईल झाले, यासारख्या इतर गोष्टी आपण ह्या टाळल्या पाहिजे. काही म्हणजे आपला हा व्यवसाय शाश्वत आणि स्थिर उत्पन्न देणारा उद्योग करणारा अन्न प्रक्रिया किंवा अंतर्गत आपण सुरू करू शकतो. नवीन काही उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांनी नक्कीच विचार केला पाहिजे की अन्न प्रक्रिया उद्योगासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आपल्या देशातली स्वतःची डिमांड तर आहेच, पण आपण खूप मोठं मार्केट या देशात आहे, परंतु देशांमध्ये सुद्धा आणि अन्नपदार्थ हे एक्सपोर्ट करू शकतो. म्हणजे की आखाती देशांमध्ये असेल किंवा इतर खूप काही देश असतील जिथे भारतीय मालाला, भारतीय पदार्थांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. चांगल्या क्वालिटीच्या वस्तू तयार केलेल्या पदार्थ, चांगल्या पॅकेजिंग असतात, क्रायटेरिया पूर्ण करून देशांमध्ये विक्रीसाठी उपलब्ध करून पदार्थांना खूप मोठी मागणी निर्माण होत आहे. या अंतर्गत खूप मोठ्या प्रमाणामध्ये संधी उपलब्ध आहे. सगळ्याच गोष्टींचा आपण लाभ घेतला पाहिजे. म्हणजेच की लक्षात घ्या, पूर्वीपेक्षा लोक जास्त हेल्थ कॉन्शियस झालेले आहे. स्वतःच्या खाण्यापिण्याकडे गोष्टींकडे हे खूप काळजीपूर्वक बघत आहे. कशामुळे कॅलरीज जास्त आहेत, कुठल्या आरोग्यासाठी चांगलं आहे, हे कुठलं वाईट आहे, हे खाण्यासाठी कुठलं तेल वापरतो, हे सगळ्या गोष्टींचा बारीक बारीक विचार करतात. अशा वेळी आपण काही ऑर्गॅनिक फूड्स असतील, जसं मिलेट्स फूड असतील किंवा आरोग्यासाठी चांगले आहेत अशा प्रकारचे पदार्थ जर जीव केले तर लोक त्यांसाठी सुद्धा जास्त रक्कम देऊन हे खरेदी करायला तयार होतात. लोकांजवळ पैसे आहेत खर्च करण्यासाठी, आपण काही चान्स दिला तर, म्हणजेच की पदार्थ दिले तर यासाठी नक्कीच खर्च करतील आणि तुमचा हा व्यवसाय, स्वतःचा व्यवसाय स्वप्न करण्याचे व्यवसायसुद्धा साकार होणार. उद्योगाबाबत ही फूड प्रोसेसिंग बिझनेसमध्ये बाबत नक्कीच विचार करा. या अंतर्गत आपण काय करू शकतो, मध्ये भरपूर सारे म्हणजेच की जे उद्योग आहेत ते आपण यामध्ये करू शकतो. मी यांच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. तुम्ही त्यामध्ये कोणते कोणते आपण व्यवसाय अन्न प्रक्रियामध्ये काय काय करू शकतो, कोणते कोणते व्यवसाय करू शकतो, यामध्ये सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.